हाय भावा बहिणींनो, मला स्वयंपाक कसा चालू आहे बघा कसा.
वांग करते अख्खं वांग का. भाज्या शुक्रवारी आणलेल्या सगळ्या सुकून जाते, त्या फ्रीजमध्ये असताना सुकून जाते ते. ऊन कसलं आहे काय म्हणायचंय,
हम्म, ऊन लय बेकार आहे.
लय डेंजर ऊन.
मग काय.
म्हणलं करावं अख्खं वांग ज्वारीच्या भाकरी आणि आपलं बसावं हवेला. कशाची हवा पण वारं बंद आहे सगळं भाऊ बहिणींना.
बाबा दुपारी दुख गोळ्या आणल्या तर असल्या सहज वसरायच्या, पण काय भावा बहिणींनो खाल्ली खाल्ली की नाही की.
मला आणायच्या होत्या बाबा, खाल्ली होती आता वसरले का मग? कसं काय
पण भावा बहिणी काय झालं काय माहिती हाताला काय का ते काय होतं भावा बहिणींनो, एक का झालंय सुचलंय लय सुचलंय, डोळा बी सुचलाय.
बघू. हा, होय बाबा.
राजनवाडी आली, रांजण रांजणवाडी.
माझं बी गळा तसं हे करतोय खरखर खरखर. आज जायचं होतं ते रिपोर्ट आण रिपोर्ट आणायला जायचं होतं भाऊ बहीण, थायरॉइडचं चेक केलेलं, पण माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी झोपली, <clears throat> गेलेच नाही. गळा आणि हे दुखतोय माझा नुसता.
कधी वसरतंय काय माहिती बाबा बहिणी, दुखतंय लय, निबार निबार लागतंय आता.
ती गमेली उचलून तसं झालं ना, तो ती काय सरपाट नव्हतं काढायला पाहिजे ना त्याला.
गमेलं नाही.
मग
आणि ते आधी ते ते निघतं का ते साल्ट वरचं.
हं.
मी काय झालं मग सलपट तोड तोड निघलं होतं, आकच काढलं मी, ते सोचलंयच
हं. काय गे टोचले बिसले का?
ना ना टोचलं होतं काहीतरी अगं.
काय टोचलं?
खडे खडे.
होय ना.
हां ते नाव आहे मग त्यांचं घर नाव आहे, त्यांचं घर आहे का मामीचं घर, तर तसला ते कट आहे.
हं. हां.
ते ते त्याला ते असं थोडं शिमिट आहे.
हं.
ते माल नसतो का,
हं.
ते असं आठवला आणि ते टोचलं होतं अगं, त्याच्यामुळे सुचलं असेल.
हं. हं. लाग ते जाणवत नाही आपल्याला लागलेलं.
टोचलं टोचलं ते, त्याच्यामुळे फुग सुचलंय. तर कधी वसरायचं काय माहिती, दुखतंय लय आता.
एक झालं की एक मागं काहीतरी लागतंय. गेल्या शुक्रवारची वांगी लय भारी होती. ही खिडकीच निघते ते जरा
हम्म.
दिसाय दिसली चांगली.
उद्यापर्यंत डोळा अजून उलट उगू सु- सुजल.
तर मेडिकलमधल्या गोळ्या नाही तेवढं, ते दुसरं मेडिकल आहे ना ते लय भारी गोळ्या देतात.
हम्म. एका सकाळ एका जास्त सुचत सुचतंय ग.
ती रांजणवाडी आली तर
याला काय उपाय नाही दुसरा?
तुला म्हणलं ना लसूण लावून मी म्हणलं होतं तुला.
लसूण डोळा जाईल की.
हं. डोळ्यात लावायचा असतो का लसूण?
नाही नाही, डोळाच गेल्या ती.
नाही जात. रांजणवाडीला काय उपाय असला तर सांगा भाऊ बहिणींना.
असलं आयुष्यात नाही कधी नाही आलं बाबा.
दुखणं हे आल्या होतं तसं.
काय बोलतोय?
शरीर आहे, शरीरात काय होईल सांगता येत नाही माणसाला.
येणार का तुम्हाला येणार?
आहे की
मग
येळे नाही मला सवय, चाकूची सवय.
टपोट नका पाहिजे होय.
थोडं धनिया पावडर बी टाकते ह्यात. आई गरम होतंय लय मैदा एकतर. मसाला भरून घेते आता वांग्यात.
गाणं वाटतं भावा बहिणीनं कुठं गावात
ट्रॅक्टरवाले.
म्हणून ते गाणं ऐकतं ते ट्रॅक्टरवाली. मसाला तेवढ्याला मसाला बघल का तेवढ्याला किती आहे ते?
अर्धा किलो. त्यातले नेहमी तर खिडकीच निघाली माहिती.
भावा बहिणीनं इतकं मच्छर आहे का नाही तर लय मच्छर आहे तर
उन्हाळ्यामुळे मच्छरच असतात रे कुठे.
चावू चावू घेतात या.
मग चावायसाठीच येतात ते. खुंचूच नाही को.
ते अर्धच बदलं रंग.
कुठलं?
ते.
भाऊ बहिणींनो, आईची आईची चव एकाला बी नाही यायची बरं का. आई इतकं मस्त तसलं वांग करायची का नाही मसाला घालून, लय भारी भाऊ बहिणीचं चव हा आईच्या हातात चव होती.
मग ती तुला उगं म्हणत नव्हती माझ्या माघारी तुला कळल
तिथं तिथं बोल माझ्या आहे का लक्षात?
म्हणत होती का नव्हती?
हम्म, म्हणत होती की बाबू मला म्हणायची, माझ्या माघारी म्हणायची इतकं इतकं तुला लागतं खायला म्हणायची. आता मग आता माझ्या माघारी म्हण म्हणायची. आता कोण आता घालायचं एवढं?
काय तुला उपाशी ठेवलाय काय आम्ही बरं?
नाही नाही, ते ते म्हणायचे ग, सांगतोय.
ते म्हणायचे आहे मला माहिती. त्याला काय लागतं तेवढं भावा बहिणीनं घालतायच की माणूस खायला पोट मारा करतय का? माणसाने धन दौलत नाही द्यावी पण पोट मारा नाही करावा. इतका उन्हाळा कधीच नव्हता, कधीच.
लय मोठा उन्हाळा आहे.
उन्हाळा तेवढाच पावसाळा बी गेला.
हम्म.
मग असे भरले ते वांगे मस्त पैकी असं मसाला नुसतं तेलात परतून घ्यायचं असं आधी. बाजारचं नुसतं वांग, बटाट, दोडका, मटकी हेच.
हे होत की पाणी खालीच पडलं.
गरम जर पाणी आहे, प्यायचं पाणी.
ऊन कसलं आहे.
हे वांग शिजायला जरा जास्त टाकलंय मी पाण्यात, हे असं घटमुट करायचं कालवण झालं. आता टाकायचे त्यात कोथिंबीर, संपला विषय. मग
सब अजिबात टाईम अजिबात लागत नाही.
मला टाइम लागत स्वयंपाकाला. आता भाकरी करायच्या, एक साईडला ठेवायचं कालवण, एक साईडला भाकरी करायच्या, संपला विषय स्वयंपाकाचा. आयला पण उशीर नव्हता लागत स्वयंपाकाला, बघस तो परत स्वयंपाक करायचे.
हम्म. हम्म. भाऊ माझी चपाती एवढ्या होते का नाही मोमो लय भारी लागायला लागायची बनवायची चपात्या.
कुणालाच जमणार नाही तशी चपाती करायला.
नाही नाही नाही, वर एक पडदा आत एक पडदा भावा बहिणींनो.
आणि बारकीच फुलक्यावाने करायचे,
हा
म्हणायची माझ्यासारखी चपाती करून दाखवा.
करून दाखवा म्हणायची.
कुत्र्यांना काय लाड आलाय का काय?
ते त्यांना देवाने त्यांना ते तेवढं दिलं या भुकायला. चला भावा बहिणींनो, आकानं वांग टाकलं, वांग केलेलं कसं वाटलं नक्की सांगा.
अख्खं वांग केलंय मस्त
आका वांग केलेलं.
केलंय आपल्याला कसं येईल तसं भाऊ बहिणीला,
हम्म.
भोळं बाबड्या.
मग काय, चला मग भावानो, कसं वाटलं आज तब्येत नक्की सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
Bye bye.